सूचना: हा व्हिडिओ काल्पनिक आहे.
पण तू एवढी लेट का बरं झाली?
अहो ते चार पाच घरचे काम आहे, मग करता करता हा हे शेवटचं घर राहतं ना.
पहिले इकडे यायचं ना.
नाही हो, पहिलं मला तिकडचे करावं लागतं, ते लोकांना घाई असते ना,
म्हणजे त्या लोकांना काय असं म्हणून तू पहिले तिकडे जाते.
करावं लागतं.
काय करावं लागतं.
आणि त्या मुलीचं ऍडमिशन पण करायचं, ते कॉलेजला पण गेले होते तिच्या. त्या पोरीचं अकरावीचं वर्ष आहे आता, तिला कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं माहिती का?
आता तुझ्या पोरीचं ऍडमिशन तर ठीक आहे का बाई? झालं का ऍडमिशन मग?
नाही ना, पैशाची अडचण आहे, तर दोन तीन ठिकाणी बघितलं, आता बघू उद्या काय होतं.
एक काम कर, ते लेक्चर कमी दे, पहिले कामाकडे लक्ष दे.
हम्म. बरं ठीक आहे, चला काम घेते आवरून. काय एवढा पसारा घालून ठेवता अहो साहेब, एवढा पसारा घालता का?
यायला आली का कामाधंदे सोडून दे, काहीतरी हिची वेगळीच गणगण चालू राहते. म्हणे मुलीचं ऍडमिशन, हिलाच मुलगी आहे जशी का बाकीच्यांना मुलंच नाही. कामं करायचे सोडून देते, रिकामे काहीतरी डोक्याला ताण देते.
काय साहेब आज एवढा कचरा केलाय तुम्ही,
काय नाही काय ते मालकीन घरी नाही, त्याच्यामुळे थोडंसं होऊन जातं.
पण एवढा का हो? ऐका ना साहेब, माझं एक काम होतं तुमच्याकडं.
बोल. तर माझ्याकडे
मला ना आठ हजार रुपये पाहिजे होते.
आठ हजार रुपये कशासाठी?
माझ्या मुलीचं ना कॉलेजला ऍडमिशन घ्यायचंय, माझ्याकडे पैसेच नाही. अहो मी खूप ठिकाणी ट्राय केलं, पण माझ्याकडे फक्त पाच सहा हजार रुपये जमा झालेले.
तू तर भरपूर ठिकाणी काम करते.
हा मग मी घेतले याच्या त्याच्याकडून दोन हजार हजार असे घेतले मी दोन तीन ठिकाणी, मग काही ठिकाणी नाही झालं माझं काम. तर मग तुम्ही मला आठ हजाराची मदत करा.
बाई मी तुला आठ हजार रुपये देतो, पण माझंही काही काम तुला करावं लागेल.
काय पण
तुला माझी गरज भागवावी लागेल.
नाही हो साहेब, हे चुकीचं बोलताय तुम्ही.
अगं मी तुझी गरज भागवतो, तू माझी गरज भागव.
अहो पण मी तुमचे पैसे घेतले, मी तुमचे पैसे कामातून कट करायला लावले ना.
मी पैसे दिले तुला सोडून देईल, परत मागणार नाही.
थांबा जरा, मग मी विचार करते, तुम्हाला सांगते.
तर विचार कर आणि सांग लागला तुझा.
बाई कोणाकडे पैसे मागायचे म्हटलं का भीती वाटते आता. ते मला तर बोलले माझं काम करशील का, काय करू? माझ्या पोरीचं शिक्षणाचा खर्च आहे मला. जर तिला प तिचं ऍडमिशन नाही झालं तर काय करू आता मी? हा चुकीचा मार्ग आहे, पण निवडू का नको निवडू?
हे काय काय विचार केला? अगं काहीच नाही होणार, ऐक ना, चांगलंच.
मला हे चांगलं नाही वाटत आहे.
मी काय म्हणतो ऐक ना, हे पाय ऐक, तू माझं काम भागव, मी तुझं काम भागवतो.
आणि आणि ऐक ना, मी काय म्हणतो ऐक ना, आणि त्याच्यात तर त्याच्यात हे कोणाला माहिती पण नाही पडणार.
बरं ठीक आहे, ऐका.
आणि वरून घरी कोणी नाही. आणि हे बघ, काही होत नाही याच्यात, तू घरात करते ना, मग इकडे केलं तर काय फरक पडतो?
ऐका, मी काय काही गोष्टी करल पण तुमच्या बायकोपर्यंत नाही गेलं पाहिजे, माझ्या घरापर्यंत नाही गेलं.
हे पाय, हे फक्त तुझ्यात आणि माझ्यातच राहील.
माझ्या मुलीच्या कानापर्यंत नाही गेलं.
अरे हे चार भिंतीच्या आतच राहील, मला पण इज्जत आहे का नाही काही? मग कसं आहे माहिती आहे का, एक हाऊस म्हणून मी तुझ्या बरोबर हे करतोय.
बरं ठीक आहे, पण मग मला खूपच भीती वाटते हो.
अरे भीती वाटण्यासारखं काय आहे? मी काय माणूस नाही का? ये घे, ठेव.
ठीक आहे.
हे बघ, मी आता दिलेलं आहे, तिसरं काही माहिती नको पडू दे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुझ्या मालकिनीला नको.
नाही, तुम्हीच नका सांगू.
चल ये मग आता मनापासून ये, येशील तर. अशी काय? हा, हे बघ, मी जे करतो ते चांगल्यासाठी करतो आणि एक चांगलं मला तुझ्याबद्दल प्रेम वाटतं म्हणून मी तुला जवळ घेतलं. माझा एवढी फिरली, इक- इकडे तिकडे गेली, कोणी कामात नाही येत.
हम्म.
जो आपल्या कामात येतो ना, आपण त्याच्या कामात यावं. मग चल ठीक आहे. ये बघ, तुला कधी काही पैसे बिशे लागले ना तर मी तुला बिंदास देईल, तू टेन्शन नको घेऊ काही.
हम्म. हम्म. हो चालेल.
हम्म?
चालेल.
बरं चल, झालं ना तुझं काम आता?
हम्म.
तू खुश मी खुश.
हम्म.
जा आता मस्त छानपैकी मुलीचं ॲडमिशन वगैरे कर आणि तुला काही मदत लागली तर मी तुझ्या कामात येईल.
हां. चालेल चालेल.
चल जा आता.
बाई, मजबुरीमध्ये काय काय करावं लागतं. आज माझ्या पोरीचं ॲडमिशन करायचं होतं म्हणून मी या थराला गेले, नाहीतर मी गेले पण नसते. जाऊ दे आता, काय करणार आहे, शेवट परिस्थिती. बस ना.